राज्य शासनाचा उत्कृष्ट बालस्नेही पुरस्कार यंदा पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेच्या डॉक्टर दीपाली काळे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांना जाहीर झाला.
महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगातर्फे आयोजित बालस्नेही पुरस्कार दोन हजार चोवीससाठी सोलापूर शहरातील पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे यांना उत्कृष्ट पोलीस उपायुक्त म्हणून, तर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांना उत्कृष्ट पोलीस निरीक्षक म्हणून बालस्नेही पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या नेतृत्वाखाली बालकांच्या संरक्षणार्थ केलेल्या कारवाईबद्दल महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगानं दखल घेऊन हा पुरस्कार जाहीर केला आहे. पुरस्कार सोहळा मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर, नरिमन पॉईंट इथं तीन मार्च रोजी दुपारी एक वाजता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालविकास विभाग मंत्री आदिती तटकरे, गृहराज्यमंत्री योगेश कदम, महिला व बालविकास विभाग राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे.